नमस्कार मित्रांनो, माझ्या Dr.Dhanaji Rane या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
आपण आता आलो आहोत महाराष्ट्राचं प्रति चेरापुंजी म्हणून ओळखलं जाणारं आजरा तालुका जिल्हा कोल्हापूरमधील किटवडेपैकी लिंगवाडी या वनराईत वसलेल्या रामलिंग मंदिरा दिशेने चाललेलो आहोत.
मंदिर पाहू शकता. तसेच या ठिकाणी सुंदर असं कोरीव काम केलेलं श्री गणेशची मूर्तीची प्रतिष्ठापना केलेलं तुळशी वृंदावन पाहताय. या ठिकाणी या देवराई वसलेलं हे रामलिंग मंदिर आहे. आपण पाहू शकता इथे खूप जुनी अशी झाडं, मोठमोठी झाडं असं आपण पाहू शकता. इथे माडाची झाडं, जांभूळ, मोठमोठी भव्य अशी झाडं आपण इथे पाहू शकता. सध्या देशात खूप मोठ्या प्रमाणात जी मानवाकडून वृक्षतोड केली जाते ती लाकडं जळण्यासाठी वापर करणे, घरे बांधणे किंवा जमीन सपाट करून जमीन कसणे ह्यासाठी वृक्षतोड केली जाते. वास्तविक पाहता कुठल्याही भूप्रदेशाच्या देशाच्या 33% भूभागावर ही झाडं, मोठमोठी जंगलं असणं महत्त्वाचं आहे. त्यामुळंच आपल्याला पाऊस म्हणावा असा पुरेसा पडतो. त्या अनुषंगानं शेती करणं आणि जीवन जगणं सुसह्य होतं. तरी पण आपण पाहू शकता इथे मोठमोठी झाडं आहेत. मानवानं स्वतःच्या ऐहिक सुखासाठी किंवा घरे बांधण्यासाठी, शेती करण्यासाठी किंवा स्वार्थापोटी म्हणूया वृक्षतोड खूप मोठ्या प्रमाणात केली. यामुळं झालं काय की वृक्षतोड केल्यामुळं पाऊसमान कमी झाला. पावसाचं पडण्याचं जून ते सप्टेंबर हे जे पडण्याचं ऋतू आहे तो कमी झाला. त्यामुळं पाऊस कमी असल्यामुळं अन्नधान्य पिकणं कमी झालं. गुराढोरांना माणसांना बारमाही पाणी मिळणं पण दुर्मिळ झालं.
कोण जाणे, दुर्दैवानं असंही होऊ शकेल एखाद्या वेळा मानवाचं जर वागणं बदललं नसेल तर आपल्याला फक्त देवराईच मधील झाडं पाहायला मिळतात का काय अशी शंका येऊ शकते.
आपण पाहू शकता मोठमोठी झाडे, विविध प्रकारची झाडे इथं आहेत. पहा, मोठमोठी हेळा, जांभूळ अशा विविध प्रकारची औषधी वनस्पती झाडे झुडपे आहेत. इथं आल्यानंतर अतिशय आल्हाददायक असं वातावरण आहे. रमणीय, शांत, कुठल्याही प्रकारचं साऊंड पोल्युशन नसणारा हा परिसर आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात काही 2-4 एकरवर पसरलेली ही देवराई आपल्याला पाहायला मिळते. समोर आपण बघता औषधी वनस्पती नरक्या, ज्याला आपण अमृत म्हणतो, हा नरक्या समोर पाहताय मी. नरक्या वनस्पती ही औषधी आहे. कॅन्सर रोगाविरुद्ध लढण्याचं औषध ह्या वनस्पतीमध्ये आहे. कॅन्सरवर हे रामबाण उपाय आहे. कोकम फळ आहे, त्याचंही झाड आपण इथं झाडं खूप मोठ्या प्रमाणात कोकम, अंजन, माड, जांभूळ समोर लांबून समोर पाहू शकता आपण. शिकेकाई जे स्वच्छता म्हणजे किंवा केसांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी शिकेकाईची पण वेली खूप मोठ्या प्रमाणात इथं आहेत. आपण पाहू शकता समोर अतिशय अंदाजे 100 फूट एवढं उंचीचं असावं असं पहा समोर आहे. हे माडाचं वृक्ष, मोठमोठे वृक्ष आपण पाहताय.
ही गर्द झाडी पाहून अतिशय मनाला आल्हाददायक आणि शांत असं वाटतं. कुठल्याही प्रकारचं इथं साऊंड पोल्युशन नाही आहे. अतिशय आता मित्रांनो 11-12 वाजले तरी पण इथं चांगल्या प्रकारचं शांत आणि थंड हवामान आहे. अतिशय रमणीय असं ठिकाण आहे. मित्रांनो, माझा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते जरूर कॉमेंट्समध्ये कळवा. तुम्ही समोर बघताय आता अतिशय मोठी झाडं आहेत. एकदम निसर्गाच्या कुशीमध्ये देवराईमध्ये हे वसलेलं रामलिंग मंदिर आहे. त्या मंदिराला आणि परिसराला अवश्य भेट द्यावं असं हे ठिकाण आहे. आणि मानवांना सर्व या माध्यमातून समाजाला विनंती आहे, कमीत कमी देवराई तरी आपण वाचूया आणि किंबहुना देवराई वाचवणं आपलं कर्तव्य आहेच, तरी पण झाडे लावून झाडे जगवली तरच आपल्याला पुढची पिढी माफ करेल. नाहीतर आपण पाण्या वाचून आणि ऑक्सिजन वाचून मानवाचं जीवन संपुष्टात यायला वेळ लागणार नाही असं मला व्यक्तिगत वाटतं आणि पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही.
तर मित्रांनो, या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो, पण सर्वांनी या वनराईचे झाडांचं, वृक्षांचं संवर्धन केलं पाहिजे, जतन केलं पाहिजे आणि हा वारसा पुढील आपल्या येणाऱ्या पिढीला सर्वांना वृक्षाचं महत्त्व सांगून प्रत्येकांना आपलं राष्ट्रीय कर्तव्य म्हणून वृक्ष लावून ते जगवावेत असे मी आपणास कळकळीची विनंती करीत आहे. ज्याला कोणाला यायचं असेल, आजऱ्यापासून अंदाजे 15 ते 20 किलोमीटरवर हे किटवडेपैकी लिंगवाडी देवराईचं ठिकाण आहे. रामलिंगाचं दैवत तिथं आहे. व्हिडिओ आवडल्यास आपण माझं Dr.Dhanaji Rane हे चॅनल सबस्क्राईब करावं, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.